चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा भारतीय लोकशाहीच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस होता. या दिवशी डॉ. babasaheb ambedkar भारतीय संविधानाचा मसुदा संविधान सभेसमोर चर्चेसाठी मांडला. हा प्रसंग फक्त एक औपचारिक घटना नव्हता, तर तो नव्या भारताच्या उभारणीचा पाया होता. शतकानुशतके चालत आलेल्या अन्याय, विषमता आणि असमानतेच्या विरोधात उभा राहणारा हा दस्तावेज होता. babasahebच्या नेतृत्वाखाली तयार झालेल्या या मसुद्यात भारतीय लोकशाहीचे तत्त्व, मूल्ये आणि उद्दिष्टे यांचा उत्कृष्ट संगम दिसून येतो. भारतीय संविधान तयार करण्याची जबाबदारी एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्थापन झालेल्या घटनेच्या मसुदा समितीवर सोपविण्यात आली होती. या समितीचे अध्यक्ष म्हणून डॉ babasaheb ambedkar निवड झाली. ही जबाबदारी अत्यंत कठीण होती, कारण भारत हा विविध धर्म, भाषा, जाती आणि संस्कृती असलेला देश होता. अशा परिस्थितीत सर्वांना समान न्याय देणारे आणि लोकशाही मूल्यांवर आधारित संविधान तयार करणे हे एक मोठे आव्हान होते. babasahebनी या आव्हानाला समर्थपणे तोंड दिले आणि केवळ भारतीय नव्हे, तर जगातील अनेक संविधानांचा अभ्यास करून एक सर्वसमावेशक मसुदा तयार केला. चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी जेव्हा त्यांनी हा मसुदा संविधान सभेसमोर ठेवला, तेव्हा त्यांनी अत्यंत विचारपूर्वक त्यातील प्रत्येक बाब स्पष्ट केली. त्यांनी सांगितले की हे संविधान केवळ कायद्यांचा संग्रह नाही, तर हे भारतातील सर्व नागरिकांना समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता देणारे जीवनाचे अधिष्ठान आहे. त्यांनी विशेषतः सामाजिक न्यायावर भर दिला आणि म्हटले की जर समाजातील दुर्बल घटकांना समान संधी मिळाली नाही, तर लोकशाही केवळ कागदावर राहील. या मसुद्यात केंद्र आणि राज्य यांच्यातील अधिकारांचे विभाजन, न्यायव्यवस्था, मूलभूत हक्क, कर्तव्ये आणि निवडणूक पद्धती यांचा सविस्तर विचार केला गेला होता. babasahebनी भारताला एक संघराज्य म्हणून ओळख देत लोकशाहीच्या तत्त्वांना मूर्त रूप दिले. त्यांनी संविधानात प्रत्येक नागरिकाच्या स्वातंत्र्याचे रक्षण करण्यासाठी न्यायालयांना स्वतंत्र अधिकार दिले. तसेच समाजातील आर्थिक आणि सामाजिक विषमता कमी करण्यासाठीही मार्गदर्शक तत्त्वांचा समावेश केला. संविधान सभेत या मसुद्यावर जवळपास दोन वर्षे चर्चा झाली. त्या काळात babasahebनी अनेक ठिकाणी संयम, तर्कशुद्धता आणि दृष्टिकोन दाखवला. शेवटी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने हा मसुदा स्वीकारला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी तो लागू झाला. परंतु या प्रक्रियेचा प्रारंभ म्हणजे चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा दिवस होता. या दिवशी babasahebनी भारताला नव्या युगात नेण्याची दारे उघडली. त्यांच्या मेहनतीमुळे भारताला जगातील सर्वात मोठे आणि सर्वसमावेशक लोकशाही संविधान मिळाले. हा दिवस भारतीय इतिहासात केवळ कायदेशीर नव्हे, तर सामाजिक न्याय आणि समानतेच्या विजयाचा दिवस मानला जातो. म्हणूनच चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा दिवस भारतीय संविधान निर्मितीच्या प्रवासातील एक ऐतिहासिक आणि अभिमानास्पद टप्पा म्हणून आजही स्मरणात आहे.